सिरियल कमळीमध्ये आला एक जबरदस्त ट्विस्ट. आता कमळीने ऋषीकडून वचन मागितलं आहे की आजपासून तू मला कधीच भेटणार नाहीस. हे ऐकल्यानंतर ऋषी एकदम शॉक्ड होऊन जातो. हो मित्रांनो, सध्या सिरियल अगदी धमाकेदार चालू आहे. एका बाजूला अनिका सतत ताराला ब्लॅकमेल करते की तिने ऋषीसोबत लग्न करावं, तर दुसऱ्या बाजूला कमळी ऋषीकडून असं वचन मागते. पण खरंच ऋषी वचन देईल का, हे बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. तर आपण बघतो की असं घडतं की कमळीची आई सरोजा पोहोचते थेट ऋषीच्या घरामध्ये. कारण काय तर म्हणे ऋषीमुळेच तिला जखम झालेली होती आणि तिला मदत म्हणून ऋषी तिला घरी आणतो. गौरी म्हणजेच सरोजा घरात आल्यावरती ती सगळ्यांचं लक्ष वेधून घेते, घरच्यांचा सांभाळ करते, नाश्ता बनवते, चहा देते आणि तारालाही ती खूप आवडते. हे बघून ऋषीला असं वाटतं की चाललंय आणि छान आहे, आता यांना इथे काम तरी मिळालं ना. पण दुसरीकडे ऋषी आपल्या आईशी म्हणजेच ताराशी व्यवस्थित बोलत नाही, कारण अजूनही त्याच्या मनामध्ये राग आहे की ताराने कमळीला म्हणजेच कमळीवरती चोरीचा आरोप केला होता ना, यामुळे ऋषी खूपच चिडलेला असतो. तरीही तो कॉलेजमध्ये कमळीला भेटायला येतो आणि तिला मनवायचा पण प्रयत्न करतो, पण कमळी काही केल्या तयार होत नसते. ती सतत विषय टाळते आणि ऋषीकडे डोळ्यानेही पाहत नाही. हे पाहून ऋषीला फारच वाईट वाटतं, कारण तो तिच्यावरती खरंच प्रेम करत असतो. दरम्यान इकडे अनिका शरणकडे जाते आणि प्राजक्ता संबंधी फुटेज मागते. शरण तिला ते फुटेज तो देतो आणि अनिका ती घेऊन थेट ताराकडे पोहोचते. ही फुटेज दाखवते आणि म्हणते, आता मला रोखायचं असेल तर तुम्ही माझ्यासमोर हात जोडून भीक मागा, नाहीतर मी हे सगळं उघड करेल. तारा पण मनाविरुद्ध का होईना पण अनिकासमोर माफी मागते. अनिका आनंदाने हसते आणि लगेच म्हणते, आता अजून एक शेवटचं काम करायचं आहे, माझं आणि ऋषीचं लग्न लावून द्यायचं आहे. तुमच्या मुलीची इज्जत वाचवायची असेल तर हे करावंच लागेल. तारा म्हणते की मला थोडासा वेळ हवा आहे. इकडे कमळी खूपच त्रस्त होते. तिची मैत्रीण निंगी तिला समजावते आणि इतकं काही झालं नाही आहे, जरा शांत हो कमळी. आणि त्यावरती कमळी म्हणते, ठीक आहे, जा तू तुझ्या ऋषी सरांना सांग की तू भेटायला तयार आहे म्हणून. तर ऋषी लगेच येतो तिला भेटायला. तो आपलं मन मोकळं करायला लागतो, पण त्याआधीच कमळी थांबवते आणि म्हणते की आज मी बोलेल आणि तू फक्त ऐकशील. ती आपले हात पुढे करते आणि म्हणते की माझ्याशी वचन दे आणि आजपासून तू मला कधीच भेटणार नाहीस.
हे ऐकून ऋषीचा जीव कासावीस होतो आणि तो मनात म्हणतो की मी कमळीवरती प्रेम करतो, मग तिच्यापासून दूर कसा राहू शकतो. मित्रांनो, तुम्ही किती एक्सायटेड आहात ह्या ट्विस्टसाठी? तुम्हाला काय वाटतं, ऋषी कमळीला सोडेल का? आणि तुमचे अंदाज कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि हो, अशाच धमाकेदार अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.